आपण श्री सचिन येडे, मुक्काम पोस्ट जिंती, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर यांच्या केळीच्या प्लॉटमध्ये उभा आहे. हे शेतकरी मागील 3-4 वर्षापासून केळी पीक घेत आहेत, पण केळी पीक घेत असताना बऱ्यापैकी त्यांचा जेनेरिक गेटचा वापर करत होते. त्यामध्ये 19 19, 13 40 13, 0 52 34, 12 61 0 अशा पारंपरिक खतांचा ते वापर करत होते. आणि मग याच्यामध्ये त्यांना अपेक्षित आज जे काही निर्यातीच्या दृष्टीने आपण म्हणतो की चांगला बुंदा असणं अपेक्षित आहे, पानांचा आकार आहे, फण्यांची संख्या, नैसर्गिक वादा ह्या गोष्टी तेवढ्या अपेक्षित त्यांना मिळत नव्हत्या. तर याच्यामध्ये आपण सचिन येडे पाटलांच्या इथं केळीच्या ज्या काही स्पेशालिटी ग्रेड्स आहेत त्याच्यामध्ये बनाना 1 असेल, बनाना 2, बेसल डोसमध्ये पॉलिसल्फेट असेल, शेवटच्या स्टेजमध्ये हायपिक असेल, त्याचबरोबर 8047 म्हणजे पोटॅशियम प्लस असेल, या सगळ्या ग्रेडचा वापर या केळी पिकामध्ये आज आपण मागील 2 वर्षापासून या ठिकाणी करतोय. आणि या ग्रेडच्या वापराने एकंदरीत सचिन सरांना मी विचारतो किंवा बुंद्याची गरज आहे, फणी, वादे याच्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटले ते एक थोडक्यात आम्हाला सांगा.
सर्वप्रथम नमस्ते, माझं नाव सचिन मारुती येडे, मुक्काम भिलारवाडी, पोस्ट जिंती, तालुका करमाळा. तर माझी एकूण 8-9 एकर केळीची बाग आहे. तर सर्वप्रथम कोणती खतं निवडायची हा मोठा प्रश्न होता आमच्यासमोर. तर आम्ही इतर कंपनीची खतं घेत होतो, पण त्यांना रिझल्ट असा काय जाणवत नव्हता. मग नंतर आम्हाला लो pHवर काम करण्यासाठी माने साहेबांनी प्रोत्साहित केलं आणि आता तुम्हाला सांगतो, ICL ही जगातली एकमेव कंपनी अशी आहे की कमी pHवर काम करते. आणि मग आम्ही ती वापर करत असताना सर्वप्रथम बनाना 1 केला, बनाना 2 वापरला, परत हायपिक 0 44 44 वापरून एक समान वेन होण्यास सुद्धा मदत केली आणि नंतर 8047 वापरून घडाची साईज आणि बनाना 2 वापरून जी वादी चांगली आणि उत्कृष्टरित्या माल तयार होऊन व्यापारी व्यापारीमध्ये भांडणं लागले असा माल आम्ही ICLच्या माध्यमातून एक अतिशयोक्ती नाही पण मनापासून रिझल्ट आला आहे आणि तसे एकदम खरोखर झालेला आहे.